हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Promotion. प्रमोशनचा मराठीत अर्थ पदोन्नती, वाढ, बढती, सन्मान, वाढ होण्यासाठी केलेली मदत, मालाची विक्री वाढवण्याकरिता हाती घेतलेला उपक्रम, जाहिरात इत्यादी होत आहे. प्रमोशनला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, I want a job with good prospects of promotion. दुसरा वाक्य आहे, She deserves the promotion. तिसरा वाक्य आहे, His promotion means more money and more responsibility. चौथा वाक्य आहे, His job offers very little scope for promotion.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.